Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज मस्त रेसिपी घेऊन आलेले भन्नाट अशी भेळ, आतापर्यंत तुम्ही जी खाल्ली नसेल ती मस्त स्वीट कॉर्न आणि मक्याच्या पाहू शकतात. अशा आपण चिवड्यात पापड घालत नव्हत का, ते तळून मस्त अशी झणझणीत आणि आंबट तिखट आपल्याला भेळ बनवायची आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. स्वीट कॉर्न आहे, त्याचा सीझन चालू आहे, पावसाळा भरपूर चालू आहे, तर रोज एक नवीन आपण रेसिपी पाहणार आहोत आणि पाहत आहोत. ही तिसरी रेसिपी आहे स्वीट कॉर्नची. तर आज आपल्याला अशा प्रकारचं स्वीट कॉर्न घ्यायचं आहे, वरची साल काढायची आहे कव्हर, आणि हे जे दोन तुकडे करून अशा प्रकारे, असे हाताने होत नसेल तर एखाद्या सुरीच्या सहाय्याने कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे मी सुरीच्या मदतीनं कट केले आहेत. आणि आता आपल्याला अगदी एक एक करून पूर्ण स्वीट कॉर्नचे हे दाणे काढून घ्यायचे आहेत एका प्लेटमध्ये. तर अशा प्रकारे मी पूर्ण काढून घेते, पाहू शकता अशा प्रकारे मी काढून घेते. अशा प्रकारे मी पूर्ण कणीस सोलून घेतलेला आहे, पाहू शकता दाणे अतिशय मऊ असे आहेत पहा. तर आता आपण हे थोडंसं चार पाच मिनटं गरम पाण्यात उकळायला ठेवू. एक कढई घेतलेली आहे मी, एक ते दीड गिलास पाणी टाकले आहे. अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चिमटभर अशी हळद घालायची आहे. पाहू शकता जास्त घातली नाही मी. ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे आपल्याला. पाहू शकता पाण्याला उकळी आलेले स्वीट कॉर्नचे मी दाणे टाकत आहे. आपल्याला हे कंप्लीट पाच मिनटं उकळून घ्यायचे आहे. अशा कंडिशनमध्ये मी पाच मिनिटात उकळून घेणार आहे. पाहू शकता पाच मिनटं झाले आहेत, आपलं सारण उकळलं गेलेलं आहे. आता मी गॅस बंद करते. पाहू शकता आपण थोडंसं हे पाणी थंड व्हायला ठेवलं होतं. आता मी ही पुरण चाळणी चाळून घेणार आहे. एक पातेल ठेवलेलं आहे, पुरण चाळणी ठेवलेली आहे आणि हे पाणी आपण ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. पाहू शकता पाहू शकता अशा प्रकारे दाणे आपले सुटसुटीत झालेले आहेत. आता ह्या दाण्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी सुकलेलं आहे, कॉर्नफ्लॉवर आपल्याला लावून घ्यायचं आहे पूर्ण आपल्या ह्या स्वीट कॉर्नला. पाहू शकता अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. पाहू शकता मला चार चमचे लागलेले आहेत कॉर्नफ्लॉवर. पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण हे केलेलं आहे आणि बाकीचं थोडंसं चाळलं आहे, जेवढं पाहिजे तेवढा आपल्याला इथं राहिलेलं आहे. तर चला मग आता आपण तळून घेऊया. कढई ठेवलेली आहे, कढईत तेल ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. पाहू शकता आता आपण ते कॉ स्वीट कॉर्न हळूहळू सोडायचे आहेत. पाहू शकता अशा प्रकारे.
अशा प्रकारे आपल्याला सोडून घ्यायचं आहे. लो गॅसवर आपल्याला पूर्ण प्रोसेस करायची आहे. पाहू शकता मस्त असा सुगंध दरवळत आहे आणि लो गॅसवर आपल्याला पूर्ण खरपूस भाजून घ्यायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. कंप्लीट पाच ते दहा मिनिट आपल्याला लागतील, पण आपल्याला व्यवस्थितच तळून घ्यायचे आहेत. शकता दोन ते चार मिनिटं झालेले आहेत. अशा प्रकारे मस्त खालीवरी करून घ्यायचं आहे आपल्याला. खमंग असं खरपूस आपल्याला तळून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत. कमीत कमी पाच ते सात मिनिटाच्याही वर लागतील, कारण पूर्ण पाणी आपल्याला सुकू द्यायचं आहे आतमधलं. पाहू शकता कसं मस्त टपोरे दाणे झालेले आहेत आणि अशा प्रकारे तळून झालेले आहेत. कलरही चेंज झालेला आहे. येल्लो होता तो थोडासा ब्राऊन झालेला आहे. आता मी काढून घेते. पाहू शकता किती मस्त तळले गेलेले आहेत. आता मी काढून घेते. अशा प्रकारे क्रिप्सी आपण स्वीट कॉर्न तळून घेतलेला आहे. आता आपल्याला मक्याचे पापड तळून घ्यायचे आहेत, जे की आपण चुरमुऱ्यात वापरतो. मक्याचे पापड आता मी तळून घेते. गरम तेलात आता हे आपल्याला मक्याचे, आपण चिवड्यात वापरत नव्हत का मक्याचे पापड, ते तळून घ्यायचे आहे. पाहू शकता कडक तेलात टाकायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित फुलले जातील, तळले जातील आणि तेल विरहित होतील. अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे आणि ह्या प्लेटमध्ये टाकायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी थोडीशी हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे, चाट मसाला घालायचा आहे, धने पावडर घालायची आहे. अशा प्रकारे करून आपल्याला मी उभा बारीक लेअरमध्ये कट करत आहे. अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे, अतिशय बारीक असा. ह्या प्लेटवर आपल्याला अशा प्रकारे चोळून घालायचं आहे. टमाटर तुमच्या आवडीनुसार, मी अर्धा टमाटर घेतला आहे, त्याची बारीक बारीक कटिंग करत आहे. पाहू शकता खूपच बारीक केलेली आहे, भन्नाट अशी भेळ होते. आता चला ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया अशा प्रकारे.
फक्त एक मिरची आपण अशा प्रकारे अतिशय बारीक अशी कट करून घ्यायची आहे. जर तुमच्या घरात लहान लेकरं असतील तर तुम्ही ही अशा प्रकारची यूज नाही तरी केली तरी चालेल. पाहू शकता, एकच मिरची कट केलेली आहे, ती आपल्याला ह्याच्यात टाकून घ्यायची आहे अशा प्रकारे आपल्या भेळमध्ये. आणि आता आपल्याला कोथिंबीर अतिशय बारीक अशी मी कट करणार आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अतिशय बारीक अशी कट करून घ्यायची आहे. पावसाळी दिवसात मस्त असा बेत करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला प्लीज तुम्ही कुठून पाहता तेही सांगा आणि कशी झाली तेही सांगा. खूपच भन्नाट चहासोबत टेस्टेड भेळ आहे. अशा प्रकारे कट केलेली आपल्याला वरती टाकून घ्यायची आहे. लसण पेस्ट घालायची आहे. तडका मारलेली लसण पेस्ट आहे ती आता आपल्याला घालून अशा प्रकारे पूर्ण खालीवरी करून घ्यायची आहे. खूपच मस्त आणि खूपच तोंडाला चव देणारी आहे. हा माझ्या तर बापरे तोंडाला पाणी सुटत आहे. पण आता ह्याच्यात एक आपल्याला वस्तू राहिलेली आहे, ती म्हणजे लिंबू पिळायचं आहे आपल्याला. थांबा, मी लिंबू कट करते. पाहू शकता मी अर्धा लिंबू पिळत आहे. हा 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 भन्नाट अशी चव आहे, खूपच मस्त लागत आहे. पहा कशा प्रकारे कुरकुरीत आणि मस्त झालेले आहे.